चेकेवाडी येथे मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा व झाडांची लागवड उघड, 1,90,000चा मुद्देमाल जप्त. पाथर्डी तालुक्यातील चेकेवाडी गावात पोलिसांनी छापा टाकून तब्बल 1,90,560 रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. या कारवाईत एकूण 3 किलो 950 ग्रॅम तयार गांजा आणि 6 किलो 840 ग्रॅम वजनाची गांजाची झाडे जप्त करण्यात आली आहेत. पोलीस निरीक्षक श्री विलास पुजारी यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई राबविण्यात आली. माहितीप्रमाणे भीमराज दत्तू चेके, राहणार चेकेवाडी, याने आपल्या घरात गांजाचा साठा करून ठेवला होता. तसेच त्याने शिवारातील शेतात अवैधरित्या गांजाची झाडे लावली होती. कारवाईसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभागीय यांच्या परवानगीने राजपत्रित अधिकारी श्री किशोर सानप, नायब तहसीलदार पाथर्डी आणि 2 पंचांच्या उपस्थितीत छापा टाकण्यात आला. यावेळी पोलिसांनी एकूण 94,800 रुपये किमतीचा तयार गांजा आणि 15,760 रुपये किमतीची गांजाची झाडे असा मिळून 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याची नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री विलास पुजारी, सह पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस शिपाई ढाकणे, जाधव आणि त्यांच्या पथकाने केली.
विलास पुजारी, पोलीस निरीक्षक, पाथर्डी पोलीस स्टेशन. आज दिनांक 15/7/2025 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चेकेवाडी, तालुका पाथर्डी येथील इसम नामे भीमराज दत्तू चेके याच्या राहते घरात व शेतामध्ये गांजाची झाडं आहेत व राहते घरात तयार गांजा आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही लागली सदर माहिती माननीय ADPO Shevgaon यांना कळवून माननीय तहसीलदार सो यांना कळवून दोन शासकीय पंच यांच्यासह आम्ही चेकेवाडी येथे गेलो आणि तेथे दोन पंचासमक्ष भीमराज दत्तू चेके यांच्या राहते घरातून 94,800 रुपये किमतीचा 3 किलो 950 किलोग्रॅम वजनाचा तयार गांजा व शेतामधून 95,760 रुपये किमतीचे 6 किलो 840 किलोग्रॅम वजनाचे लहान मोठी 8 झाडे असे एकूण 1,90,560 रुपयाचा गांजा जप्त केला.
या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सौ व अप्पर पोलीस अधीक्षक सौ कल्लू गुरमे साहेब आणि माननीय ADPO सौ सुनील पाटील साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.